झालेल्या आंदोलनादरम्यान आंदोलकांनी आदर्श शाळेची तोडफोड केली आहे. यात पूर्व प्राथमिक विभाग आणि विज्ञान प्रयोगशाळा तसंच शाळेच्या इमारतीचंही नुकसान झालंय. सध्या पोलिसांनी हा संपूर्ण परिसर सील केलाय. शाळेच्या आवारात जाण्यास कुणालाही परवानगी देण्यात येत नाहीये. आणि इथल्या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निनाद करमरकर यांनी.
चिमुकल्या मुलीवर झालेल्या अत्याचार प्रकरणाचा निषेध नोंदवण्यासाठी काल शेकडो बदलापूरकर शाळेच्या गेटवर जमले होते आणि त्यानंतर बदलापूरकरांनी शाळेचं गेट तोडून शाळेत प्रवेश केला होता. या शाळेत आल्यानंतर बदलापूरकरांनी शाळेची मोठ्या प्रमाणात तोडफोड केलेली होती. आपण सध्या ही शाळा पाहू शकतो. या ठिकाणी शाळेच्या खिडकीच्या काचा असतील, ग्रिल असतील, दरवाजे असतील, यांची मोठ्या प्रमाणात तोडफोड या ठिकाणी काल केलेली होती. आपण पाहतोय हे जे साईडला जे ग्रिल लावलेले आहेत हे सुद्धा काल या ठिकाणी आंदोलकांनी तोडलेले होते. वरती आपण पाहतोय खिडक्यांच्या काचा देखील तोडलेल्या आहेत. इकडे आपण पाहिलं तर इथे एक ग्रिल तोडून अक्षरशः बाहेर टाकण्यात आलेली आहे. वर्गाच्या आतमध्ये ही समोर जी आपल्याला दिसते ही खरं तर प्रयोगशाळा आहे. या प्रयोगशाळेच्या आतमध्ये देखील मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आलेली होती. इथे ग्रिल तोडून बाहेर टाकण्यात आलेली आहे आणि या सगळ्या प्रकारानंतर इथे आपण पाहतोय पोलिसांनी हा संपूर्ण परिसर जो आहे तो सील केलेला आहे. याच्या पुढे जायला कुणालाही या ठिकाणी परवानगी नाही आहे. तपासाच्या दृष्टिकोनातून हा सगळा परिसर जो आहे तो या ठिकाणी ही पट्टी लावून सील करण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सध्या या शाळेच्या परिसरामध्ये ठेवलेला आहे. कोणालाही आतमध्ये येऊ दिलं जात नाही आणि या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी एकूण 3 गुन्हे दाखल केलेले आहेत. 68 जणांना ताब्यात घेतलेला आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे, त्यांना कोर्टात देखील हजर केलेलं आहे आणि जवळपास 1500 जणांवर हा सगळा जो गुन्हा आहे तो दाखल झाल्याचं कळतंय. आणि पोलिसांच्या तपासात अजून किती जणांची नावं निष्पन्न होतात, किती जणांची ओळख पटते, त्यानुसार पुढील कारवाई केली जाणार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. निनाद करमरकर, NDTV Marathi, Badlapur.